नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
सालाबादप्रमाणे यंदाही सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील ढेबेवाडी येथे मरीआई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. 100 वर्षांचा इतिहास असणाऱ्या ग्रामदैवत मरीआई देवीची पालखी मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात संपूर्ण गावातून काढण्यात आला. यावेळी संपूर्ण भाविकांनी यथोचित दर्शन घेऊन गावच्या सुजलाम सुफलामतीसाठी प्रार्थना केली व यात्रेच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा सासनकाठी व गुलालाची उधळण करीत सासनकाठी मिरवणूक भक्तिमय वातावरणात काढण्यात आली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. मरीआई देवीची यात्रेच्या पालखी मिरवणूक सोहळ्यानिमित्त भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी केलेली आपण थेट दृश्य बघतोय. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही बघत राहा फक्त शिवराज न्यूज. आपण बघत आहात सातारा जिल्ह्यातील ढेबेवाडी येथील मरीआई देवीची पालखी सोहळा. या ठिकाणी संपूर्ण गावातून ही पालखी निघत आहे. ही पालखी निघताना ही दृश्य आपण बघतोय. मरीआई देवीची यात्रा म्हणजेच इतिहासानुसार जर बघितलं तर या मरीआई देवीचे स्थान गावामध्ये एका कोपऱ्यामध्ये असते किंवा एखाद्या झाडाखाली असते. ही देवी मूळ आंध्र प्रदेशातली असावी असे इतिहासकार मानतात. पोतराज हा मरियाईचा भक्त असतो आणि मरियाईचा गाडा गाव सीमेपर्यंत नेण्यासाठी पोतराजच लागतो. आपण दुसऱ्या दिवशीची ही थेट दृश्य बघत आहात सासनकाठीची. अत्यंत भक्तिमय अशा वातावरणात ही सासनकाठी मिरवणूक संपूर्ण गावामध्ये जातानाची ही दृश्य आपण टिपलेली आहेत फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. सर्वच भाविक लवकर येऊन या सासनकाठीचा मनमुराद आनंदाचा घेत आहेत. सासनकाठी म्हटलं की बालबच्चे, आबालवृद्ध, संपूर्ण महिला वर्ग या मिरवणुकीसाठी येत असतो. आपण थेटच दृश्य बघत आहात शिवराज न्यूज या चॅनलवरती. कोरोना काळानंतर अत्यंत उत्साहपूर्ण व एकोप्याची अशी यात्रा, संपूर्ण एकात्मिकतेचा संदेश देणारी अशी यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असते. हिंदू, मुस्लिम व इतर जाती धर्मातील लोक यामध्ये सहभागी होऊन आपली भक्ती मरियाईच्या देव चरणी लीन करीत असतात. आपण थेट दृश्य बघत आहात अत्यंत विलोभनीय असे हे दृश्य बघत आहात आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडीसाठी बघत राहा फक्त शिवराज न्यूज. एक विलोभनीय दृश्य आपण बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. सासनकाठी म्हटलं की महाराष्ट्राची ही एक अनोखी परंपरा. गुंतागुंत झालेली काठी आपल्या भक्तीनेच ही निघत असते. गुलालाची उधळण करीत भाविक या ठिकाणी सहभागी झालेला दिसतो. पाहूया भाविकांनी दिलेली काही निवडक प्रतिक्रिया.
72 सालापासून श्री दत्त, गुरुदेव दत्त व लक्ष्मी माता, मरीमाय माता की यांची पूजा अर्चा करतो. आत्ता अलीकडे या 5-6 वर्षात यात्रेचं स्वरूप भरपूर चांगल्या प्रमाणात आलं. गावाचा प्रतिसाद मिळाला चांगला. आणि मंद्रुळ काय मंद्रुळ आहे ना, ढेबाळी ढेबेवाडी यांच्या वतीने यात्रेचा उत्साह जोरात चालू आहे. आज 6 वर्षे झाली.
मरीआई देवीची यात्रा गेली 7 वर्षे झाली चालू आहे. ही यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि स्वच्छ कारभाराने चालू आहे. या यात्रेसाठी भरपूर लोक आणि महिला वर्ग हा भरपूर तयार झालेला आहे आणि ही यात्रा अखंड ढेबेवाडीत अशीच राहणार आहे इथून पुढे. आणि यात्रेसाठी खास वैशिष्ट्य, येणारी लांबची पाहुणे या किंवा गाव भागातली माणसं ह्या यात्रेचा स्वाद घेतात आणि ही यात्रा अतिशय जल्लोषात, अतिशय आनंदात साजरी केली जाते. या यात्रेचं एक वैशिष्ट्य आहे, मिळून मिसळून सगळ्यांनी ही यात्रा तयार केलेली आहे. आणि बारा बलुते मग ते मराठी समाज असू द्या, मुसलमान समाज असू द्या, वाणी समाज, साळी समाज, अनेक प्रकारचे लोक या यात्रेत सहभागी होतात. ही यात्रा सर्व लोकांच्या आणि सर्व जाती धर्माच्या याने निर्माण झालेली आहे.
यात्रा कधीपासून सुरू झाली?
7 वर्ष झाली. 7 वर्ष.
हे कितवं वर्ष आहे?
हे सातवं.
यंदाचं वर्षाचं काय वैशिष्ट्य आहे?
या वैशिष्ट्य एकच आहे की जर पहिल्या जे सुरुवातीपासून जी यात्रा तयार झालेली आहे त्यापासून यात त्याच्यात जल्लोष वाढत गेला आहे. लोकांचा बरोबर सहवास होत आहे.
कुठून कुठून लोक येतात तिकडे?
इथून ह्या भागातली सगळी लोक आहेत, मुंबईवरून.
कोकणातले लोक येतात काय? कोकणातले लोक?
कोकणातले नाही, फक्त ढेबेवाडी.
फक्त ढेबेवाडी.
ढेबेवाडी भाग.
सातारा जिल्हा.
ओके.
नमस्कार, जय श्रीराम. मर्याच्या नावानं चांग भलं. ओम दुर्गदेवी नमः. ढेबेवाडी गावची यात्रा गेली 7 वर्षे चैत्र कृष्ण अष्टमीला भरते आणि या यात्रेचं असं वैशिष्ट्य आहे की ढेबेवाडी आणि मंद्रुळकोळे गावातील काही भाग किंवा ढेबेवाडी पंचक्रोशी म्हणा, अशा पंचक्रोशीतील सर्व लोक एकत्र येऊन आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन ही यात्रा साजरी करतात. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य आहे की पालखी निघाली की पाऊस पडतोच. गेली 7 वर्ष अनुभव आहे सर्व लोकांना. आणि जशी ही यात्रा परंपरेने प्राचीन काळात म्हणजे जुन्या काळात भरत होती. मंदिर खूप प्राचीन असून मंदिराचा इतिहास 100 वर्षापूर्वीच आहे. आमच्या वाडवडिलांना देखील सांगता येत नाही, आजोबांना देखील सांगता येत नाही की हे मंदिर कुणी बांधलं किंवा इथं देवीची स्थापना कधी झाली. इतकं जुनं मंदिर आणि या मंदिराची, या देवीची यात्रा पूर्वी भरत होती, परंपरेने भरायची, भंडारा व्हायचा, पण काही कारणास्तव यात्रा बंद पडली आणि पुन्हा सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन, सर्व समाजाने एकत्र येऊन, गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन ठरवलं की नाही, देवीची यात्रा झाली पाहिजे. देवीचं मंदिर जुनं आहे आणि देवी म्हणजे जी लोक भक्तीनं श्रद्धेनं येतात त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करेल आणि करतेच. आणि त्यामुळे सगळ्यांनी ठरवलं की यात्रा भरली पाहिजे. आणि मग 2017पासून भव्य दिव्य अशी यात्रा भरू लागली आणि त्याला साथ सर्व पंचक्रोशीतील लोकांनी दिली आणि खूप मोठी यात्रा भरते आणि यात्रेला पाऊस पडतोच आणि त्यामुळं शेतकऱ्यांची <clears throat> जमीन, पिकं पिकू लागली, भरघोस उत्पन्न येऊ लागलं आणि गावात समृद्धी आली असं म्हणायला काही हरकत नाही. सर्वांना ढेबेवाडीच्या यात्रेचं निमंत्रण आणि सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा.
आई मरीआईची यात्रा साधारणतः 2017पासून चालू केली. या गावाची परंपरा अशी आहे की या गावामध्ये पहिली फक्त <clears throat> ढेब आणि पवार हे 100 वर्षापासून राहत होते. त्याच्यानंतर या गावामध्ये बाजारपेठ निर्माण झाली आणि इतर जाती समाजाचे लोक या गावात आले. साधारणतः 7 वर्षापूर्वी या गावाला यात्रेचं स्वरूप कधीच नव्हतं. पंचकृषीमध्ये लोक जायचे, दुसऱ्याच्या यात्रा साजरा करायचे, पण आपल्या गावाला कधी यात्रा नव्हती. आम्ही दुसऱ्या गावात जाऊन आनंद साजरा करत होतो, पण 2017पासून या गावामध्ये ही यात्रा झाली. सर्व जाती धर्माचे लोक या यात्रेमध्ये सामील होतात.
मर्याच्या नावानं चांगभला. ही यात्रा साधारण 2017पासून आपण साजरी करतोय. आज 7 वर्ष झाले. या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा उत्सव आम्ही पूर्ण जोशाने आणि तेवढ्या ताकदीने आम्ही आज साजरा करतोय. दुसरं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की जी लोक कामानिमित्त मुंबई, पुणे वगैरे मोठमोठ्या शहरामध्ये गेलेले आहेत. ती लोक या यात्रेनिमित्त एकत्र येतात आणि बऱ्याच दिवसापासून लोकांच्या भेटीगाठी झालेल्या नसतात, त्या लोकांच्या या यात्रेनिमित्त भेटीगाठी पण होतात आणि आपला सगळं मिळून, सर्व मिळून आम्ही उत्साहानं हा साजरा करतो. आणि असं आहे की पै पाहुण्यांना वगैरे ह्या यात्रेनिमित्त आम्ही त्यांना इन्व्हाइट करतो आणि यात्रा उत्साहानं अजून साजरी करतो आणि अशीच आम्ही यात्रा पुढे अशीच उत्साहाने साजरी करणार आहे. वैशिष्ट्य असं आहे की सर्व समाज एकत्र येऊन ही यात्रा हे करतोय, आम्ही साजरी करतोय. आणि ढेबेवाडी खोऱ्यात जेवढ्या काही वाड्या वस्त्या वगैरे आहेत ती लोकही या यात्रेत सामील होत आहेत आणि दिवसेंदिवस या यात्रेचं महत्त्व वाढत चाललं आहे आणि पंचक्रोशीमध्ये सगळ्यात मोठी यात्रा अशी गणना झालेली आहे. धन्यवाद.
मरीआईच्या नावानं चांगभलं. ही यात्रा अक्षय तृतीयानंतर पाचव्या दिवशी असते. ही यात्रा लक्षात ठेवायचा एक सोपा मार्ग, ही यात्रा अक्षय तृतीयाच्या पाचव्या दिवशी असते आणि या यात्रेत आजूबाजूच्या गावचे सर्व भाविक येतात, मोठमोठे पाळणे येतात, मोठमोठे खेळ येतात, खाली लहान मुलं, लेडीज एन्जॉय करतात आणि एक चांगल्या पद्धतीनं उत्साहात ही यात्रा भरते. आणि मला वाटतं या यात्रेला दोन कार्यक्रम होते, एक लावणीचा कार्यक्रम होता आणि एक ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता आणि उद्या कुस्त्या होतील. अशा पद्धतीने यात्रेची सांगता उद्या संध्याकाळपर्यंत होईल.
मरीआईच्या नावानं चांगभलं. नमस्कार. ढेबेवाडी गावची यात्रा ही गेली 7 वर्ष झालं या ठिकाणी चालू आहे. जो भारताचा, महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जो संतांनी मांडला आणि लोकांच्यामध्ये एकोपा निर्माण होण्यासाठी सण, उत्सव, समारंभ आणि यात्रा हे एक माध्यम तयार केलं आणि त्या माध्यमाचं एकच वैशिष्ट्य होतं, ते म्हणजे विभागातील, गावातील सर्व धर्माचे लोक एकत्र यावेत, एकमेकांची गाठभेट व्हावी. वेगवेगळ्या उद्देशानं लोक बाहेरगावी असतात आणि केवळ या यात्रेच्या निमित्तानं सर्व लोक पुन्हा एकदा वर्षातून एकत्र येतात, एकमेकांच्या गाठीभेटी होतात आणि एक प्रेम, जिव्हाळा, आनंद जपण्याचं काम या यात्रेच्या निमित्तानं घडतंय आणि ही यात्रा अशीच पुढे कंटिन्यू राहील हे एक आश्वासन देतो आणि सर्वांना या यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा.